भाजींचा राजा म्हटलं की पटकन आपल्या डोळ्यासमोर वांगे येतात, कारण की त्यावर खूप छान असा मस्त ताज असतो आणि हे वांगे सर्वांना खूपच आवडतात. तर ही भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीने तयार करतो. भरलेली वांगे, वांग्याचं भरीत किंवा मसालेदार अख्खे भरलेले वांगे आपण तयार करतो. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला आज वांग्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तयार केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे एक पावसारखे वांगे घेतलेले आहे आणि हे वांगे अशा पद्धतीने मी मोठ्या आकाराचे घेतलेले आहे आणि हे वांगे खूपच कवळे आहेत. जास्त बीवाले वांगे आपल्याला घ्यायचे नाही. जर तुम्हाला छोटे वांगे घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात अगोदर आपण यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी चार ते पाच लसणच्या पाकळ्या या लांबसर अशा कट करून घेतलेला आहे आणि एक मोठा साईजचा टोमॅटो बारीक असा कापूनही घेतलेला आहे. त्याचबरोबर चार ते पाच हिरवी मिरची मी इथे उभी अशी कट करून घेतलेली आहे. तर ही हिरवी मिरची मी तिखट घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. तर सर्वात अगोदर आपण वांगे हे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने गोल स्लाइस करून घेणार आहोत. असे वांगे कापल्यामुळे ते पटकन असे तेलामध्ये फ्राय होतात आणि भाजी पटकन अशी शिजल्या जाते. आणि त्याचबरोबर आपण वांगे हे व्यवस्थित कट करून घेणार आहोत आणि वांग्याचा मागील भाग म्हणजे देठ हे आपण घेणार नाहीयेत, त्यामुळे भाजी पटकन शिजत नाही आणि तो देठ कच्चा राहतो. तर आपण ते देठ सर्व काढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने मी सर्व वांगे छान व्यवस्थित असे गोलसर पातळ स्लाइस करून घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर एक मोठा साईजचा बटाटाही त्याच पद्धतीने गोल असा स्लाइस करून घेतलेला आहे. जर तुम्ही बटाटा खात नसणार तर तुम्ही स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने वांगे आणि बटाटे मी व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहे. आता सर्वात अगोदर एका मोठ्या वाटक्यामध्ये मी दोन ग्लाससारखे पाणी घातलेले आहे आणि त्यामध्ये वांगे घालून थोडेसे मीठ आपण त्यात घालून घेणार आहोत. असं केल्यामुळे वांग्याचा कलर हा पटकन असा काळा पडत नाही आणि वांगे हे चवीला कडू होत नाही. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेणार आहोत. तर ही भाजी तयार करताना मी पाण्याचा उपयोग अजिबात केलेला नाही. तर आपण इथे थोडेसे तेल हे जास्तच घालायचे आहे. तर दोन ते तीन चमचे मी तेल घालून घेतलेले आणि तेल व्यवस्थित तापले की लगेचच आपण त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे व्यवस्थित असे लालसर झाले की लगेचच त्यामध्ये लांबसर कापून घेतलेला लसण घालून घेऊयात आणि लगेचच लांबसर कापून घेतलेले हिरवी मिरचीही घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे तेलामध्ये आपण हे फ्राय करून घेणार आहोत.
तर मिरची आणि लसूण तेलात फ्राय झाला की लगेचच आपण त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटोही घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने टोमॅटोही व्यवस्थित असा परतवून घेणार आहोत. आता लगेचच त्यामध्ये आपण थोडेसे मीठ घालून घेणार आहोत. तर मीठ घातल्यामुळे टोमॅटो हा पटकन असा गळला जातो आणि एक ते दोन मिनिटापर्यंत छान असा आपण हे सर्व तेलात व्यवस्थित असे फ्राय करून घेणार आहोत. आता लगेचच त्यामध्ये थोडासा आपण कोरे मसाले ॲड करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे एक चमचा हळद, अर्धी चमचा धनेपूड आणि अर्धी चमचा लाल मिरची पूड घातलेली आहे. तर लाल मिरची पावडर हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्किपही करू शकता आणि ॲडही करू शकता. तर सर्व मसाले एक ते दोन मिनिटापर्यंत सतत ढवळून आपण तेलात फ्राय करून घेऊयात आणि तेलात फ्राय झाले सर्व मसाले की लगेचच आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने वांगे हे धुवून यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व मसाल्यामध्ये हे वांगे आणि बटाटे एकजीव करून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत हे वांगे आणि बटाटे मी तेलामध्ये व्यवस्थित असे एकजीव करून घेतलेले आहे. आता लगेचच आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटापर्यंत छान अशी वांगे आणि बटाट्याला वाफ काढून घेणार आहोत. तर पाच मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला झाकण खोलूनही दाखवत आहे. तर एक साईड व्यवस्थित अशी आपली तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व वांगे आणि बटाटे हे व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे दुसरी साईड ही आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता सर्व एकजीव झाले की लगेचच आपण त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी आपण पाच ते दहा मिनिटापर्यंत व्यवस्थित अशी तेलात शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी झाकण ठेवून गॅसची फ्लेम ही मंद ठेवून व्यवस्थित अशी हे तेलामध्ये शिजवून घेतलेली आहे आणि ही प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे, म्हणजे अधूनमधून हे वांगे चेक करायचे आहे. आता पाच मिनिटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आणि चविष्ट रंगही खूप सुरेख असा ह्या भाजीला आलेला आहे आणि आपली भाजी ही खूप छान अशी तयारही झालेली आहे. चमच्याच्या साहाय्याने बटाटे आणि वांगे प्रेस केले की हे सहज असे प्रेस होतात, म्हणजे आपली भाजी ही छान अशी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता लगेचच मी यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालून घेत आहे आणि कसुरी मेथी घातल्यामुळे ही भाजीची चव ही डबल होते. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही याऐवजी बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही घालू शकता. आता कसुरी मेथी घातली की एक ते दोन मिनिटापर्यंत वाफ काढून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनिटं झालेली आहे. मी तुम्हाला गॅस बंद करूनही दाखवत आहे. खूपच जबरदस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर तयार आहे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने वांगे बटाट्याची भाजीची रेसिपी. तर ही रेसिपी मी गरमागरम पोळीसोबत सर्व केलेली आहे आणि मी तुम्हाला एक बाईट्स त्याचा दाखवतही आहे. तर खूपच जबरदस्त, चविष्ट, झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी तुम्ही गरमागरम तांदळाच्या भाकरी किंवा परोठ्यासोबत एन्जॉय करू शकता. तर ही रेसिपी लहान मुलांच्या डब्यासाठीही तुम्ही देऊ शकता आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठीही ही रेसिपी झटपट अशी तयार करू शकता. चवीला अप्रतिम आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय केली तर परत परत नक्की ट्राय करणार आणि ज्यांनाही वांगे आवडत नसेल तोही खूप आवडीने खाईल अशी जबरदस्त आणि चविष्ट अप्रतिम ही रेसिपी तयार होते. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी आणि परिवारांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.